नमस्कार रसिक हो, नमस्कार. ग म भ न ही आपली संस्था बरं का. ग म भ न ही आपली संस्था खरं तर एक छोटंसं घरकुलच म्हणा. आपल्याकडचे कलागुण जपण्यासाठी, संवर्धन करण्यासाठी हे घरकुल सदैव खुले आहे. इथे या, खेळा, संवर्धित करा आपली कला. त्यासाठी सुस्वागतम. यासाठी आपल्याकडे आयोजित करण्यात आलेले आहेत गणेशोत्सवासाठी आणि नवरात्रोत्सवासाठी काही खास कार्यक्रम, म्हणजे कथा, कविता, मिमिक्री, एकपात्री, आणखी बरंच काही खास मनोरंजनासाठी. त्यासाठी संपर्क साधा नऊ आठ दोन शून्य तीन पाच चार दोन नऊ एक. परत सांगतो, नऊ आठ दोन शून्य तीन पाच चार दोन नऊ एक. संध्याकाळी सहा ते नऊ. संकेतस्थळ Avaliya dot co dot in. संकेतस्थळ Avaliya dot co dot in. धन्यवाद.
कवितेचं नाव आहे निस्वार्थ निर्मिती. मला माहिती आहे तू माझा रोज एक अध्याय वाचत आलायस आणि माझं जीवन ग्रंथ वाचून संपत आलायस. काय वाटलं तुला वाचून? प्राचीन खंडकाव्य, महाकाव्य की एखादी अर्वाचीन कादंबरी बाबा आदमच्या जमान्यातली साधर्म्य सांगणारी, की ओवी अभंग वृत्तबंधातली काव्यरचना, की माझ्या जीवनातले फ्रस्ट्रेशन सांगणारी किंवा तत्वज्ञान सांगणारी एखादी अर्वाचीन मुक्त छंदातली ॲब्झर्ड कविता? प्रत्येक प्रसंग कसा वाटला तुला घडवलेला? नवरस निर्मिती ओतप्रोत भरलेली आढळली की नाही? की अभिनयाच्या सर्वांगांचा विचार, ऍक्शन रिॲक्शननी भरलेली वाक्य, जीवनाच्या चढ उतारावरची सुखदुःखांच्या रसरशीत भावनांनी भरलेली, अनेक कलाटण्यांनी उत्कर्ष बिंदूपर्यंत येऊन पोचलेली, काय वाटली तुला? शोकांतिका, प्रहसन, मॉकरी, ब्लॅक कॉमेडी की नीरस, बेचव, अळणी, कंटाळवाणी, अर्थहीन कहाणी? शेवट वाचून आनंद झाला, भारला गेलास की दुःखाने व्याकुळ होऊन रडलास तू? एखाद वेळ कशीही असो, ही कविता तुला तुझ्या जीवनाशी रिलेटेड वाटली असेल, पण मला माहिती आहे पण मला माहिती आहे यापैकी तुला काहीही जाणवलेलं नाहीये, कारण वाचकही तूच आहेस आणि लेखकही तूच आहेस. आणि प्रत्येक लिखाण लिहून संपवताना आणि ते एखाद्याच्या हाती सुपूर्द करताना अलिप्तपणे केलेल्या निस्वार्थ निर्मितीचं लेबलही तूच आहेस.